दीपावली. बघा ही दिवाळीची आतषबाजी, अतिशय सुंदर असं हे वातावरण, सगळीकडे लाइटिंगचा प्रकाश, फटाक्यांची आतषबाजी आणि बघा अतिशय असे सुंदर असं हे मनमोहक दृश्य आहे. खूपच छान लाइटिंग आणि सगळीकडे अतिशय सुंदर असं हे वातावरण. बघत राहावं असं हे वातावरण आहे. बघा सगळीकडे हे टेरेस वरून घेतलेलं दृश्य आहे. सगळीकडे प्रकाशच प्रकाश आहे. बघा अंधारातून घेतलेले दृश्य आहे आणि लाइटिंग आहे सगळीकडे. बघा कसे फटाके वाजत आहेत. अतिशय सुंदर नजारा. खरोखर दिवाळी अशी असते. दिवाळी सण मोठा नाही आनंदाला तोटा. सगळीकडे लाइटिंगच लाइटिंग दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे दिवाळी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. महाराष्ट्रातील दिवाळीचा हा सण हिंदू लोकांचा खूप सर्वात मोठा सण आहे. हा सण 5 दिवस चालतो. आज बलिप्रतिपदा दिवाळी पाडवा आहे. हा दिवस सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण की या दिवशी मुहूर्त बघितला जात नाही. 3.5 मुहूर्तापैकी हा एक दिवस असतो. आजचा हा दिवाळीचा चौथा दिवस आहे आणि ह्या चौथ्या दिवसाचा चौथा दिवस हा बघा कसा लाइटिंग आणि प्रकाशाने झगमगाट सगळीकडे दिसत आहे. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. सगळीकडे लाइटिंगच लाइटिंग दिसत आहे. दिवे, आकाशकंदील, सगळ्यांच्या दरवाजात रांगोळ्या असतात. खूप छान दृश्य असतं हे दिवाळीतलं.
फटाक्यांचा आवाज पण सगळीकडून येत आहे. भरपूर फटाके वाजवले जात आहेत. फटाक्याचं प्रदूषणही होतं, वातावरणात बिघाड होतो थोडासा, म्हणून फटाके जपून आणि कमी प्रमाणात वापरायचे असतात.